दृष्टी वानर उठानी उठाउटी रावणाच्या सभा निकटी केली वृष्टी धनरत्न.
प्रभू रामचंद्र. सर्व ऐकणारे भाविक भक्त, ज्ञानवंत, गुणवंत, पुण्यवंत सर्वांच्या चरणी साष्टांग दंडवत घालून वेड्यावाकड्या शब्दामध्ये कथा सांगण्याचा प्रयत्न करू. प्रभू रामचंद्र समुद्राहून पैलतीराला जाऊन पोहोचलेले आहेत. पैलतीराला गेल्यावर समुद्राला कळालं, चमत्काराशिवाय कोणी नमस्कार करीत नाही. उग बाबा महाराज घ्या, बाबा महाराज घ्या, कुणी घेत नाही. कुठंतरी अनुभव आल्याशिवाय कुणीतरी काय लोकांचं नाव घ्यावं तर एखादा म्हणजे आमचं कशाला घेतलं. समुद्राहून पलीकडे गेल्याच्या नंतर समुद्रानं पूजा केली. लय मोठा सांगत नाही मी, महागल्ल सांगू नका म्हणतो, मी सुद्धा सांगत नाही. पण प्रभू रामचंद्राहून ववाळून रत्न टाकले आणि कोणाला वाटले? आता शेरणे वाटते का? शेरणे तसे वानराले वाटले. आता आम्ही शेरण्याच्या पिशव्या भरतो, पण वानरांनी ठेवले नाही. वानरांनी रत्न ठेवले नाही. त्यांनी जी घेतले शेजारच्या गावाल्यावर फेकून दिले. शेजारी गाव कोणाचं होतं? रावणाचं. मग रावणाच्या गावातले आता सगळ्या विकारांना खाल्लेले होते लोक. काम, क्रोध, लोभ, मोह, मद, मत्सर काय असेल ते ते खाऊन टाकले होते. मला सांगा, इथं जर पावसाचा पैशाचा पाऊस पडला तर आपण पोथी ऐकूत का? उगा उगा धरा नुसत्या. कुणीतरी यावं 500च्या नोटा अशा उधळा, 500च्या चिल्लर नाही परवडत, पण 500च्या नोटा उधळा. ह्यो काय रामायण सांगतो ह्याचं आम्हाला घेणंच नाही. आधी किती सापडा त्या, हे महत्वाचं आहे. हे राजा रावणाच्या लंकेत ज्यावेळेस रत्न पडले त्यावेळेस राजा रावणाच्या लंकेतल्या लोकांची तारांबळ उडाली. रत्न म्हणजे चेष्टा आहे काय? बोलणं सोपं आहे ना. रत्न एक लाल आणि पृथ्वीचं मोल, एवढे रत्न महाग असते, ते आपल्याला बघायला मिळत नाहीत. आपला हिरा बघायला मिळाला. आणि मग ते ह्यांनी फेकून दिले. मला सांगायचा मुद्दा असा आहे की वानराली वैराग्य किती होतं, त्यांनी रत्न सुद्धा ठेवून घेतले नाही. हो, रत्न ते रामाच्या अंगावर ओवाळले तसेच घेतले, तसेच फेकून दिले. घ्या म्हणलं तुम्हाला, जे रत्नाच्या मागे लागले का ते अडकले, आणि ज्याने रत्नाचा त्याग केला का ते मोकळे झाले. परमार्थात असंच आहे, ज्यानं वैराग्य धारण केलं तो सक्सेस होतो, आणि ज्याला लोभ सुटला तो अडकला. लोभ सगळ्यात बेकार आहे, लोभ नसावा. एक श्लोक आहे भागवतामध्ये, काम नसावा परस्त्रीचा, काम नसावा परस्त्रीचा, लोभ नसावा परधनाचा, मोह नसावा पुत्राचा. आता हे किती बोलणं सोपं आहे, करणं किती अवघड आहे. काय झालं, घेतो 2 मिनिटं. आला तर आला पाऊस, मला बसशीतातच पाऊस याच्या टायमाला, मी तरी कशाला सोडू. होय, आला तर आला, काय करू मी तरी. एक महात्मा होता, महात्मा त्याने काय केलं, सुरुवातीपासून शिक्षण, शास्त्री पंडित सगळं झालं. सगळं झाल्यावर काशीमध्ये त्यांची मिरवणूक निघाली. काशीमध्ये मिरवणूक निघाली आणि मिरवणूक निघाल्यावर त्याला एका रत्नाची थैली तिथल्या राज्यकर्त्यांनी त्याला दिली. कोणते मिरवणूक काढणार असते, सत्कार करणार असते, रत्नाची थैली. त्याचं झालेलं होतं लग्न. 2 मिनिट माझ्याकडे लक्ष द्या. लग्न झालेलं होतं, हे सगळं मिरवून मिरवून आलं, घरी दारात आलं, रत्नाची थैली घेतली. हळूच बोला, हळूच. आणि मालकीला म्हणला, बाबा मला मी लय भारी बक्षीस टाकणार आहे तुला. ते म्हणले मी ओवाळीत नाही. कुणाला? माऊली सात्विक होती आणि हे माझ्यासारखं हलकट होतो. ते म्हणले मी ओवाळीत नाही. ते म्हणला का? ते म्हणले माझ्या एका प्रश्नाचं उत्तर द्या. ते म्हणले काय? ते म्हणले पापाचा बाप कोण आहे हो? तुम्ही शास्त्री आहेत, पंडित आहेत, वेदांताचार्य आहेत, अजून काय पदवी आहेत तुम्हाला, व्याकरणाचार्य आहेत, पापाचा बाप कोण? ते म्हणला कुठं असलं ग्रंथात लिहिलेलं असते का पापाचा बाप? ते म्हणली पापाचा बाप सांगितल्याशिवाय उमऱ्याच्या आत पाऊल ठेवायचा नाही, नाही तर आलं तसं बोंबलत माघार फिरायचं.
त्याला माऊली बी तितकी खंबीर लागते हो. कॅरेक्टर असं ओरिजिनल लागतं, ओरिजिनल. मग अरे येऊ द्या ना माऊली घरात, त्याची पत्नी निघा बाहेर. अरे तुम्हाला का रक्ताचा पाऊस पडला तुमच्यावर? ती माऊलीच येऊ द्याय ना, गेलं ना बाहेर, कवर थांबून ते म्हणजे यायचंच नाही. बाहेर गेलं. ज्यानं विद्या शिकवली होती, शास्त्री, पंडित, वेदांताचार्य, व्याकरणाचार्य, त्यांच्याकडे गेलं. म्हणला मला एका प्रश्नाचं उत्तर सांगा, मला काय बायको घरात घ्याय ना. ते म्हणले काय प्रश्न आहे? म्हणजे पापाचा बाप कोण आहे हे मला सांगा. ते म्हणले कुठल्याच ग्रंथात 6 शास्त्र, 18 पुराण, 4 वेद सगळे हुडकून काढले, त्याच्यात काहीच या पापाचा बाप सापडला नाही. मग आता हे झालं ना, हे मुसलं. ए तुम्हाला गप्पा बसायचं का पोती बंद करायची हो? का हमला लावलाय का?
शांत बसा जरा, शांत बसा.
काय लावला हमला? आलो बोला की. मग हेच कसं झालं चव्हाण महाराज, त्याचा मुळात गेला ना, उत्तर सापडा ना, घरात बायको येऊ द्याय ना. म्हणजे त्या काशीमध्ये फिरायला लागलं, येड्यासारखं फिरायला लागलं. पण एक गल्लीमध्ये वेश्या राहत होती. बघा शब्द बारीक आहे पण अर्थ मोठा आहे. एक वेश्या राहत होती आणि वेश्यानं महाराज बघितला. कसं असतंय, काही काय म्हणतात ना, पोटासाठी नाचते मी परवा कुणाची, एक गाणं हे पण सिद्धांत बरोबर बसतंय. काही लोक परिस्थितीमुळं काही धंद्याकडे वळलेले असतील. ती वेश्या होती पण पारमार्थिक होती. बरं पारमार्थिक नसती तर गणिकाला वेश्याला वर नेलं असतं का? अरे वेश्याचा सुद्धा उद्धार झाला. अरे वेश्याला पांडुरंगाच्या मंदिरात जागा मिळाली, पांडुरंगाच्या मंदिरात वेश्याच्या पोरीला. मग ती वेश्या होती, तिने महाराज बघितले, तिला वाटलं संत येती घरा आणि तोशी दिवाळी दसरा, बस माळकरी दिसला. तिला वाटलं महाराज आपल्या गलीने चाललेत, कशाला आपल्या गरीबाच्या असल्या घरी आपल्या कुणी येत आहे. पण महाराजाचं दर्शन घ्यावा. तिने महाराजाचं दर्शन घेतलं, 10 रुपये काढे हातात दिले. पण म्हणले महाराज चेहरा लई पडलाय हो तुमचा. ते मला ही गोष्ट तुम्हाला सांगायसारखी नाही. ते म्हणली हे बघा, माणसाच्या मनातलं दुःख, डोक्यातलं दुःख, पहिले लोक जुने टेन्शन आलं तर गुडघ्याला पटका बांधित आणि त्याला विचारित. माणसानं आपलं दुःख कुणाला बी सांगा, त्याच्यामुळे दुःख हलकं होतं. ते म्हणला हे बघा तुम्हाला सांगून का उपयोग होणार नाही, पण सांगतो, मला माझ्या बायकोने विचारलंय पापाचा बाप कोण, आणि त्याचं मला उत्तरच सापडणार नाही. ती म्हणली मी सांगते.
जे पंडित ज्ञानी गुरु यांना सांगता आलंय का? ती म्हणले मी सांगते. ते म्हणला खरं? हो म्हणले सांगते. म्हणलं मग सांग. ते म्हणले नाही नाही, माझ्या घरी यावं लागल, माझ्या घरी यावं लागल. मला वेश्याच्या घरी माझ्यासारख्याला येऊन जमतंय का? ती म्हणली नसलं जमत तर जा मग तुमचं तुम्ही. आता ह्याचं गोंगण अडकलं होतं कीर्तनाखाली, ह्याला गेल्याशिवाय पर्याय का? हे घरी गेलं, मला लवकर सांग. ती म्हणली महाराज भाग्याचा उदय तह्य जोडे संत पाय, माझं बऱ्याच जन्मातलं पुण्य आहे म्हणून तुम्ही माझ्या घरी आलात. काय करते, माझ्या पलंगावर बसा, 25,000 रुपये देते आणि 25,000 देते आणि तुमच्या प्रश्नाचं उत्तर बी देते. आता हे आधीच पैशाला भरभळलेलं होतं. हे म्हणला 25 बी मिळते, उत्तर बी मिळते. बसलं की पलंगावर बसलं. मला सांगा लवकर. ते म्हणजे महाराज कसं असतंय, संताच्या मुखी घालिता अन्न आणि पोटी कुळाचे होये उद्धरण. तुझ्या खाताला म्हणला मी. ते म्हणजे अजून 25,000 देते आणि खा. ते म्हणलं काय खा? म्हणजे शेवायचा भात करते, दूध करते, तूप टाकते, साखर टाकते, थोडंच खा. त्याला वाटलं 50 आणि पुन्हा उत्तर मिळतंय, झालं तयार खायला. कुणाचं? अय शिरणी वेश्याचं. कोण? साधू शास्त्री पंडित काय शाखा असतात त्या असतात त्याच्यावर 10-5. तिने ते भात केला, ताटात घेतला, एका परातीमध्ये सगळं कालविलं, जवळ आली. म्हणली महाराज फक्त एकच काम करा, माझ्या हाताने एकच घास खा, बाकीचं तुमचं तुम्ही खा. अजून 25,000 देते आणि पुन्हा तुमच्या प्रश्नाचं उत्तर बी देते. ह्याला वाटलं इथं कुणी बघायला नाही, आणि 75,000चा तोटा करून तरी परवडतंय का? ते मला काय करा, पटकन एकच घाला, बाकीचा मी खातो. तिने शेवायाच्या हाताचा हात भाताचा हात घास घेतला, तोंडाकडे नेला, ह्याला आ केलं, आ केलं बरोबर असा थोबाडी टोला दिला. कुणाच्या? महाराजांच्या. टोला कुणाला दिला? महाराजाला. कोण्या? बस ओळखून घ्या. एका टोल्यात महाराजाचा चेहराच बदलला. म्हणा ही कोणची पद्धत आहे? ते म्हणजे लय गोमला चिंता, मी मोठ्यानं ओरडत असते. तो कोणाच्या घरात आहेस? माझ्या. गप्पा राहायचं. तर मला महाराजा काय संबंध आहे? म्हणली ही तुझ्या प्रश्नाचं उत्तर आहे, तुझ्या प्रश्नाचं उत्तर आहे. तुला जे बायकोला प्रश्नाचं उत्तर देता आलं नाही, गुरुनं सांगितलं नाही, शास्त्रानं सांगितलं नाही, मी दिलंय. एका टोल्यात तुझे डोळे वडे. तर म्हणला कसं काय? म्हणली पापाचा बाप लोभ.
पापाचा बाप लोभ. अरे तू लोभामुळं माझ्यासारख्या वेशाच्या घरात शिरला, घरात शिरला ती शिरला, पलंगावर बसला, पलंगावर बसला ती बसला, जेवाय तयार झाला. अरे जेवाय बी हो ना, माझ्या हातानं तो जेवावा, माझ्या हातानं जेवाय तयार झाला. कशामुळं? 75,000मुळं. मग एका टोल्यात तुझ्या 75,000 काढले. तुझ्या बायकोला जाऊन सांग पापाचा बाप लोभ. गेलं बायकोला म्हणलं पापाचा बाप सापडला का? ती म्हणले सापडला का? म्हणलं हे बघ फोटो उमटवलेले. ते म्हणले कोण आहे? म्हणले लोभ. चल म्हणले ये मध्ये. लोभ सोडा. वानरांनी काय सोडला? लोभ सोडला. रत्न फेकून दिले, वानराची मंदिरं झाले, रत्न गोळा करणाराची नाही झाले. चला पुढे बाबराव.
काय याची धन रत्नाची वृष्टी, पावया घडवया राक्षस कुटी, घेऊन वांडना सेना कुटीला आले जगछटी श्रीरामा.
काही लोक हलकट असले तर काही शहाणे बी असते. वानराची तुरमड कशाला? रत्न येचायला. हे त्याच्या अंगावर पडतं, ते त्याला तोडीत, ते त्याला ढकलीत, हे त्याला करताय. पण काय त्याच्यात शहाणे राक्षस होते. ते म्हणले रत्न आले कुठून? रत्न टाकले कोणी? हे पाऊस काय आभाळातून रत्न पडत नसते, पाणी पडतं, गारा पडत्यात, हे रत्न पडत. शहाणे माणसं म्हणले अरे मूर्खा हो, हे रत्न येचू नका, दुश्मन खांद्यावर येऊन बसला. एक वानर आलं होतं, गाव जळून गेले, जरा वर जाऊन बघा. अख्ख मला तर वाटायला लागले वानर सैन्याची इथं आलं काय की, आणि त्यांना खिसा नाही, घर नाही, अन्न नाही, वस्त्र नाही, निवारा नाही, आणि त्यांनी हे त्याग केलाय, त्याने हे रत्न फेकून दिलेत आणि तुम्ही याचा लागलात, तुमचे मरण जवळ आले. कोण म्हणलं? राक्षसातले शहाणे माणसं. आणि ज्याचं जवळ येत आहे का, ज्याचं जवळ येत आहे का ते धनाच्या मागे लागतंय, आणि जे धनाचा त्याग करताय का ते अमर होत आहे. लय धनाचा संग्रह केला का बस ते जिवंतपणे मेलेलं असतंय. बस भावाला नाही देऊ द्या, बहिणीचं चोरू द्या, कुणाला नाही देऊ द्या, माय बापाला चंदी नाही देऊ द्या. एकदा पोरगण सून आले आणि तो बिस्तार दारात काढलं, जिथे का मेले ते. अरे हातानं बांधलंय ना त्या किचन आणि त्या यान बेडरूम बाहेर निघ. कोण म्हणताय? कोण म्हणताय? हे पत्रकार सून बाहेर निघ म्हणले. हे म्हणताय आता तिकडे कडे चाललंस माझ्या पडोस, आता आता मेलेलं मग हे जिताय का नाहीला जाणं राहावं लागतंय. ए बाबा तुला काय झालं? जरा बाबराव.
आले ऐकोनी श्रीरामासी, दशानन चिंता मानसी, पाहावया पंतप्रधानासी आणले लंकेसी अंकित.
हे म्हणतोय दशरथाला चिंता वाचकांचा, दशाननाला म्हणणं बाबा, दशरथाला, दशरथ गेला का स्वर्गाला?
वाचक भामाताई मुंडे.
दशरथाला चिंता असते ग. राजा बोले दल आले. मला वाटतंय 500साठी 5000साठी बसविले काही. आता हे 5-5 हजार गोळा करून पुढच्या शनिवारी कांदा न्यायचं, हे एखादं सोडावं तर 5000 द्यायचे नाही. एक तरी ताप आहे का? त्याच्यामुळे असले माझ्या खांद्यावर बसविले. आय लय ताप आहे बाबा ह्या जीवनाचा. लय आता 5-5 हजार घ्यायचे त्यांच्याकडून पुढच्या शनिवारला कांदाला.